ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समीक्षा नरसिंगे खून प्रकरण, पसार हल्लेखोर सतीश यादवनं जीवन संपवलं. लिव्ह इन रिलेशनशिप प्रकरणातून मैत्रिणीचा खून केलेल्या तरुणाने आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह शाहूवाडी तालुक्यातील माळापुडे कातळेवाडी येथे आज गुरुवारी आढळून आला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आला आहे.
दरम्यान प्रियसी समीक्षा भारत नरसिंगे वय तेवीस, राहणार जय भवानी गल्ली, कसबा बावडा हिचा खून केलेला प्रियकर सतीश मारुती यादव सध्या राहणार शिवाजीपेठ कोल्हापूर, मूळ राहणार पेंद्रेवाडी उंडरी, तालुका पन्हाळा हा घटनेनंतर पसार झाला होता. पोलिसांनी त्याच्या शिवाजीपेठ व पेंद्रेवाडीतील घरावर छापे टाकले, पण तो मिळाला नाही. दरम्यान पोलिसांनी यादव याने गुन्ह्यात वापरलेला चाकू जप्त केला. लिव्ह इनमध्ये राहून लग्नाला नकार देत असल्याच्या रागातून यादव यांनी मंगळवारी तीन जून रोजी दुपारी प्रेयसी समीक्षा हिचा चाकूने भोसकून खून केला. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी चार पथके तैनात केली होती. त्याचा मोबाईल बंद असल्याने पोलिसांना लोकेशनही सापडत नव्हतं. मृत साक्षीच्या खुनावेळी रक्ताने माखलेले कपडे, यादवने गुन्ह्यात वापरलेला चाकू जप्त केला आहे. समीक्षाची मैत्रीण आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आयुषी अंपले, समीक्षाची आई, बहिणीचा जबाब पोलिसांनी नोंदवून घेतला आहे.